भाषा ही त्या त्या प्रदेशाची ओळख असते. खूप शिकले सवरलेले किंवा तत्ववेत्ते शास्त्रज्ञ लोक भाषा कधीच निर्माण करत नाहीत. प्रत्येक भाषेमध्ये दुसऱ्या भाषेतले शब्द मिक्स झालेले आहेत. भाषेमुळेच विविधता टिकून असते. कुठलीही भाषा कधीच शुद्ध अशुद्ध नसते. जगातल्या अन्य कुठल्याच देशामध्ये एवढ्या भाषा अस्तित्वात नाहीत. भाषेवरून कुठल्याही व्यक्तीचा किंवा कुठल्याही प्रदेशाचा विकास मोजला जाऊ शकत नाही. नमस्कार मित्रांनो, संपर्काचं एक प्रभावी माध्यम म्हणून भाषेला ओळखलं जातं. समाजामध्ये वावरत असताना आपला भाषेशी वारंवार संबंध येतो, त्यामुळं भाषा ही खूप महत्त्वाची असते. पण या भाषेसंदर्भात बऱ्याच लोकांचे समज गैरसमज दिसून येतात. काही लोकांना वाटतं की भाषा ही शुद्ध स्वरूपाची असली पाहिजे, गावंढळ असू नये, खेडवळ असू नये. पण वैचारिक दृष्टिकोनातून जर विचार केला तर कुठलीही भाषा कधीच शुद्ध अशुद्ध नसते. तर भाषा ही दोन व्यक्तीमधल्या विचारांचं देवाणघेवाण करण्याचं एक माध्यम म्हणून भाषेला ओळखलं जातं. एवढ्याच कारणासाठी मानवानं भाषा निर्माण केली होती. मग एखादी भाषा शुद्ध अशुद्ध हा विचार माणसाच्या मनामध्ये कधी येतो? हा विचार तेव्हाच येतो जेव्हा आपण स्थलांतर करतो किंवा एक जागा सोडून दुसऱ्या जागेत जातो. एखादा जिल्हा सोडून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस जातो त्यावेळेस भाषेचा शुद्ध अशुद्ध हा विचार आपल्या मनामध्ये जन्माला येतो. उदाहरण जर पाहायचं झालं तर विदर्भातला किंवा मराठवाड्यातला माणूस ज्यावेळेस मुंबई पुण्याकडे जातो त्यावेळेस तिथली भाषा बघून मनामध्ये साहजिकच शुद्ध अशुद्ध हा विचार जन्माला येतो. पण वास्तविक पाहता कुठलीही भाषा शुद्ध अशुद्ध नसते. मुळात भाषा ही त्या त्या प्रदेशाची ओळख असते, त्या त्या प्रदेशाचं वैभव असतं, त्या त्या प्रदेशाची एक संस्कृती असते. उदाहरणामध्ये विदर्भाची वऱ्हाडी भाषा ही विदर्भाची ओळख आहे, कोकणाची भाषा ही कोकणाची ओळख आहे. उत्तर महाराष्ट्र म्हणजे खानदेश असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, म्हणजे भाषा ही त्या त्या प्रदेशाची ओळख असते. भाषा ही त्या प्रदेशासाठी सर्व काही असतं. भाषेवरून कुठल्याही व्यक्तीचा किंवा कुठल्याही प्रदेशाचा विकास मोजला जाऊ शकत नाही. भाषेवरूनच माणूस हा कुठल्या जिल्ह्याचा आहे हे ओळखायला येतं. आपल्या जिल्ह्यामध्ये जर परक्या जिल्ह्याचा माणूस आला तर सहजरित्या आपल्याला कळतं की ह्या व्यक्तीची भाषा वेगळी आहे, हा माणूस आपल्या जिल्ह्यातला नाही किंवा आपल्या भागातला नाही. म्हणून भाषा ही त्या भागाची, त्या जिल्ह्याची ओळख आहे. म्हणून मित्र हो, भाषा कधीही शुद्ध अशुद्ध नसते. त्यामुळं तुमच्यापुढे जर का एखादा माणूस, एखादा व्यक्ती गावंढळ बोलत असेल, खेडवळ बोलत असेल तर त्या व्यक्तीला त्याच्या भाषेवरून कधीही हिणवू नका. कारण खूप शिकले सवरलेले किंवा तत्ववेत्ते शास्त्रज्ञ लोक भाषा कधीच निर्माण करत नाहीत, तर तळागाळातले सर्वसामान्य लोकच भाषा निर्माण करतात. भाषेच्या निर्मितीच्या मुळाशी जर गेलं तर तुम्हाला कळेल की भाषा निर्माण करणारे लोक हे सर्वसामान्य असतात, तळागाळातले असतात, अशिक्षित असतात म्हणूया आपण. मित्र हो, जगामध्ये अनेक भाषा अस्तित्वात आहेत.
आपल्या मराठीचं जर उदाहरण पाहायचं झालं तर मराठी भाषा तर प्रत्येक चार कोसावर तिची शैली बदलते, तिचा लहेजा जो आहे बोलण्याचा तो बदलतो. प्रत्येक चार गावानंतर मराठीचा टोन बदलतो. मित्र हो, आज घडीला जगामध्ये अशी एकही भाषा अस्तित्वात नाही की ज्या भाषेमध्ये दुसऱ्या भाषेचे शब्द मिश्रण झाले नसतील. जगामधल्या प्रत्येक भाषेमध्ये दुसऱ्या भाषेतले शब्द आलेले आहेत. एकही भाषा अशी नाही की ज्या भाषेमध्ये मिक्सिंग झालेली नसेल. प्रत्येक भाषेमध्ये दुसऱ्या भाषेतले शब्द मिक्स झालेले आहेत. त्यामुळं कुणीही असं म्हणायला नको पाहिजे की माझी भाषा खूप शुद्ध आहे. ज्यावेळेस आपण एखाद्या भाषेला शुद्ध करण्यासाठी जातो त्यावेळेस मूळ भाषा मरते, मूळ भाषा ही संपते. त्यामुळं शुद्ध अशुद्ध असं बिलकुलही काही नसतं. एक सर्वात महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगावीशी वाटते की भाषेमुळंच विविधता टिकून असते आणि विविधतेत एकता हीच आपल्या भारत देशाची ओळख आहे. त्यामुळं वेगवेगळ्या ज्या भाषा आहेत, भाषेचे जे वेगवेगळे टोन आहेत, वेगवेगळ्या स्टाईल ज्या आहेत बोलण्याच्या, या विविधतेचा तुम्ही खरं तर आनंद घ्यायला पाहिजे. ही विविधता आपल्या भारत देशामध्येच आहे. जगातल्या अन्य कुठल्याच देशामध्ये एवढ्या भाषा अस्तित्वात नाहीत. आणि म्हणून वेगवेगळ्या भाषा, भाषेचे वेगवेगळे टोन, वेगवेगळे जे बाज आहेत, ती खरं तर आपल्या भारत देशाची ओळख आहे, आपल्या भारत देशाचं वैभव आहे आणि हीच आपल्या भारताची संस्कृती आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुक, इंस्टाग्रामवरून पाहत असाल तर माझ्या अकाउंटला फॉलो करा. धन्यवाद.